Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. केंद्र सरकारने मंगळवारी अवकाश शास्त्रज्ञ व्ही नारायण यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थाचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांना अंतराळ विभागाचे सचिवही करण्यात आलंय. 14 जानेवारी रोजी त्यांनी इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांची जागा घेतली. नारायण यांचा कार्यकाळ 2 वर्षाचा असेल. सध्या ते वालियामाला येथील लिक्विड प्रोपल्शन सिस्टम सेंटरचे संचालक आहेत. ज्येष्ठ शास्त्रज्ञ नारायण यांना 40 वर्षांचा अनुभव आहे. रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट ऑपरेशनमध्ये ते तज्ज्ञ आहेत. लग्नाला अनेक वर्ष होऊनही मूल होत नसल्याने नागपूरच्या जरीपटका पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मर्टिन नगरमध्ये एका दाम्पत्याने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. सोमवारी रात्री ही घटना घडली. या घटनेमुळे जरीपटका परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. जरील आणि ऑनी यांचे लग्न होऊन 26 वर्ष झाली होती, मात्र त्यांना अपत्य प्राप्ती होत नव्हती. तसेच जरीलची नोकरी गेल्याने तो बेरोजगार होता. त्याची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. याच नैराश्यातून या दाम्पत्याने टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. बाळ होत नसल्याचं नैराश्य असलेल्या या दाम्पत्याने लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललंय. त्यांनी आत्महत्या करण्या अगोदर सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत आत्महत्येचं कारण स्पष्ट केलं. जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मर्टिन नगरमध्ये या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. आळंदीच्या शैक्षणिक संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या तरुणाने 12 वर्षीय 2 मुलांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडल्यानंतर असाच प्रकार बुलढाण्यातही घडलाय. वसतिगृहाच्या 52 वर्षीय अधीक्षकाने 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून शासनाकडून चालविण्यात येणाऱ्या वसतिगृहांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यातील पेठ येथील संत ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वसतिगृहात 7वीत शिकणाऱ्या एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलावर याच वसतिगृहाचे अधीक्षक विनायक देशमुख या 52 वर्षीय नराधमाने गेल्या 2 महिन्यापासून वारंवार लैंगिक अत्याचार केलाय. इतकंच नाही तर मुलाने आपल्या आईला फोनवरून माहिती दिली म्हणून या अल्पवयीन मुलाला जबर मारहाण केली. या विद्यार्थ्याच्या आईने अमडापूर पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी नराधम विनायक देशमुख याच्या विरुद्ध गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करून अटक केलाय.
गेल्या 2 दिवसापासून राज्यात पुन्हा एकदा थंडीचा जोर वाढला असून किमान तापमानात घसरण झाली आहे. येत्या 2 दिवसात राज्यात थंडीचा कडाका वाढणार असून तापमानात 3 ते 4 अंशाची घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पण त्यानंतर तापमानात 2 ते 4 अंशांनी वाढ होणार असून विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात पावसाची शक्यता असल्याचं IMDनं सांगितलंय. सध्या भारताच्या वायव्य भागात नव्याने पश्चिमी चक्रवात तयार झालाय, तर उत्तरेकडील राज्यामध्ये थंड वाऱ्याच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी वाढण्यास मदत होते. मागील 2 दिवसापासून तापमानात चढ उतार पाहायला मिळत असून अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्याने 48 तासानंतर राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होणार असल्याचं सांगण्यात आलंय. कोरोनानंतर चीनमधून HMPV व्हायरसचा उदय झाला असून आतापर्यंत आपल्या देशात या व्हायरसचे 6 रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. नागरिकांनी कशा पद्धतीने काळजी घ्यावी, आरोग्य यंत्रणेने काय उपाययोजना कराव्या आणि HMPV लागण झाल्यानंतर कोणती लक्षणं आढळतात याबाबत आरोग्य विभागाने मार्गदर्शन सूचना दिल्या आहेत. या मार्गदर्शन सूचनानुसार चंद्रपूर जिल्हा आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाली आहे. आरोग्य कर्मचारी, डॉक्टरांना सर्व सूचना देण्यात आल्या आहेत. हा व्हायरस कोरोना एवढा घातक नसून यात घाबरण्याचं काही कारण नाही. ताप येणे, सर्दी, खोकला, श्वासाला त्रास होणे अशी या व्हायरसची लक्षणे आहेत. ही लक्षणे आढळल्यास नागरिकांनी त्वरित डॉक्टरांकडे जावे व उपचार घ्यावं असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक महादेव चिंचोळे यांनी केलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. HMPVच्या संसर्ग पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. जिल्ह्यातील सर्व आरोग्य केंद्रांना दक्ष राहण्याच्या सूचना जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आल्यात. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी आज पत्रकार परिषद बोलवताना आवाहन केलं की नागरिकांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता खबरदारी घ्यावी. तसेच हा विषाणू कोरोनाप्रमाणे घातक नाही, मात्र नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वंजारा समाज आक्रमक झालाय. नेरूळ येथील पोलीस ठाण्यात पत्रव्यवहार करून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पत्रव्यवहार करण्याची मागणी केली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी, तसेच मनोज जरांगे पाटील हे या गोष्टीचं राजकारण करून वंजारा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील यावेळी वंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांनी केला. वाढत्या लोकसंख्येमुळे जी गावं महापालिका, ग्रामपंचायत किंवा नगर परिषद हद्दीत नाहीत अशा गावांच्या समस्या निवारण करण्यासंदर्भात एक समिती गठीत करण्यात आली आहे. महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार असून त्यामध्ये 7 सदस्यांचा समावेश आहे. या गावांना शहरी भागांमध्ये समाविष्ट करण्यासाठी आणि शहरी भागांप्रमाणे सोयीसुविधा देऊन त्यांचा शहरी चेहरा करण्यासाठी ही समिती काम करेल. राज्यातील महापालिका क्षेत्राबाहेर असलेल्या आणि नगरपालिका किंवा ग्रामपंचायत हद्दीत अंतर्भूत न झालेल्या त्रिशंकू क्षेत्रात समस्यांबाबत समिती गठीत करण्यात आली आहे. या गावांच्या विकासासाठी आणि त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी राज्यभरामध्ये 100 ग्रोथ सेंटर समिती तयार करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्य सरकार चांगलंच अडचणीत आलंय. या हत्या प्रकरणात रोज नवे नवे खुलासे होत आहेत. विशेष म्हणजे विरोधकांनीही हे प्रकरण चांगलंच लावून धरलं असून मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव आल्यानंतर या मागणीने चांगला जोर धरलाय. दरम्यान एकीकडे वाल्मिक कराडला कोठडीत कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात असताना आता शिवसेना ठाकरे गट पक्षाचे नेते संजय राऊत यांनी एक फोटो पोस्ट करून खळबळ उडवून दिली आहे. हा फोटो पोस्ट करत मस्साजोगचे ग्रामस्थ अत्यंत दहशतीत आहेत, जनता अगतिक झाली आहे असा दावा त्यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मतदानाविरोधात तसेच EVM machine मतदार यादीतील फेरफार केल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून हायकोर्टात धाव घेण्यात येणार असल्याची माहिती आहे. यात महाविकास आघाडीतील काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, रमेश बागवे, मनोहर मडवी, नरेश मनेरा यांच्याकडून निवडणुकीविरोधात याचिका दाखल करणार आहेत. तर दुसरीकडे राज्यात मुंबईमध्ये 38, औरंगाबादमध्ये 17 तर नागपुरात 12 केसेस दाखल करण्यात आल्या असून आणखी जवळपास 100 केसेस दाखल होणार असल्याची शक्यता आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.